May and might कधी काय वापरायचे कन्फ्यूज आहात का? आज आपण पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने, जेणेकरून तुमचे कन्फ्युजन होणार नाही आणि तुमची इंग्रजी पोलाइट, स्मार्ट आणि नॅचरल वाटेल. जर तुम्हाला परमिशन घ्यायची असेल, पॉसिबिलिटी सांगायची असेल, शक्यता व्यक्त करायची असेल तर मे आणि माइट हेच दोन वर्ड्स तुमची मदत करतात. आजच्या लेसनमध्ये आपण शिकणार आहोत मे म्हणजे काय, माइट म्हणजे काय, परमिशन, पॉसिबिलिटीसाठी कधी मे आणि कधी माइट वापरायचे, daily use real life sentences जे तुम्ही आजपासून बोलू शकता. तर चला आजच्या लेसनला सुरुवात करूया. My name is Aditi, you are watching me on Mauli Self Improvement. May मेचा use possibility किंवा परमिशन यांसाठी वापरतात. म्हणजे कदाचित असे होऊ शकते किंवा मी करू का यांसाठी आपण मेचा वापर करतो. चला डिटेलमध्ये बघूया. परमिशन बऱ्याचदा आपल्याला पोलाइटली बोलायचे असते, नम्रपणे बोलायचे असते, स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये किंवा मग ऑफिसमध्ये. जेव्हा आपण नम्रपणे परवानगी मागतो तेव्हा मे वापरतात. For example, may I come in? मी आत येऊ का? May I use your phone? मी तुमचा फोन वापरू का? May I take this book? मी हे पुस्तक घेऊ का? May I go now? मी आता जाऊ का? Can I देखील आपण यूज करू शकतो, बट आपल्याला अधिक नम्रपणे पोलाइटली बोलायचे आहे, त्यामुळे मे I वापरले आहे. मे I can I पेक्षा अधिक पोलाइट आहे. आलं का लक्षात? आता पॉसिबिलिटी म्हणजे शक्यता बघूया. जेव्हा एखादी गोष्ट होण्याची पन्नास ते साठ टक्के शक्यता असते, म्हणजे ही गोष्ट होईल की नाही हे कन्फर्म नसते पण शक्यता आहे, तेव्हा आपण इंग्लिशमध्ये मेचा यूज करतो. Such as it may rain today, आज पाऊस येऊ शकतो. She may come late, ती उशिरा येऊ शकते. I may visit you tomorrow, मी तुला उद्या भेटू शकतो. He may pass the exam, तो परीक्षामध्ये पास होऊ शकतो. ऑल राईट, आता पाहूया माइट कधी वापरतात. जेव्हा एखादी गोष्ट होण्याची खात्री कमी आहे, शक्यता कमी आहे, तेव्हा माइट वापरतात. आपण बऱ्याच वेळेस बोलतो काय माहीत होऊ पण शकतं किंवा कदाचित नाही पण, त्याला आपण इंग्लिशमध्ये बोलतो माइट. म्हणजे एखादी गोष्ट होण्याची शक्यता खूप कमी असते तेव्हा माइटचा यूज होतो. For example, it might rain at night, कदाचित रात्री पाऊस येऊ शकतो. She might not come today, ती आज येणार नाही कदाचित. He might call you, तो तुला फोन करेल कदाचित. आलं का लक्षात? जेव्हा शक्यता थोडी जास्त असते तेव्हा मेचा यूज करायचा, जेव्हा शक्यता खूप कमी असतात तेव्हा माइटचा यूज करायचा. रिअल लाईफ सेंटेन्सेस पाहूया. मला आज जास्त काम असू शकते. I may have more work today. तो पार्टीला येऊ शकतो. He may come to the party. ती कदाचित येणार नाही. She might not come. त्याला भेटायला वेळ मिळू शकतो. He may get time to meet. मी तुला नंतर कॉल करू शकतो. I may call you later.
मी तुझी मदत करू का? May I help you? तू कदाचित चुकीचा असू शकतोस. You might be wrong. कदाचित त्यांचे काम उशिरा संपेल. They might finish their work late. So friends, आज आपण शिकलो may आणि might, जे तुमच्या englishला अधिक पोलाईट, कॉन्फिडंट आणि नॅचरल बनवतात. हे दोन वर्ड्स तुम्ही तुमच्या डेली लाईफमध्ये वापरायला सुरुवात केली तर तुमचे english इम्प्रूव्ह होईल. जर तुम्ही कॅन आणि कुडचे डिटेल एक्सप्लेनेशन पाहिले नसेल तर तो व्हिडिओही नक्की बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आजचा छोटा टास्क, कमेंट करा I may improve my English every day. आणि हो, या साठ दिवसांच्या चॅलेंजमध्ये एकही दिवस मिस करू नका, because your future depends on your today's action. All right, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Mauli Self Improvement चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूया एका नवीन टॉपिक सोबत. Till then, stay happy, keep learning, keep growing and thank you so much for watching.